अवैध रेती वाहतुकीवर धडक कारवाई, 3 ट्रॅक्टरसह 15 लाखांचा मुद्देमाल जप्त. अवैधरित्या गौण खनिज रेती उपसा करून वाहतूक करणाऱ्या तिघांवर स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरनं मोठी कारवाई करत ताब्यात घेतले असून एकूण 15,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पोलीस स्टेशन राजुरा हद्दीत सापळा रचून संशयित 3 ट्रॅक्टर ट्रॉलीसह पकडले. आरोपी राजेश्वर श्रीधर मालेकर, शुभम नामदेव मुसळे, सचिन भीमराव मडावी, तिघे राहणार आर्वी, तालुका गुरा यांना ताब्यात घेतला असून तिन्ही ट्रॅक्टरची किंमत 15 लाख रुपये आणि 3 ब्रास अवैध रेती किंमत 15,000 रुपये असा एकूण 15,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन राजुरा इथं अपराध क्रमांक 598/2025 नुसार भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2), 3, 5 तसेच महाराष्ट्र जुगार कायदा कलम 48(7), 48(8) व मोटर वाहन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास राजुरा पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूज करता चंद्रपूर गट जिल्हा जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.